देशाच्या आरोग्याच्या दृष्टीने मोदी पुन्हा पंतप्रधान होणे आवश्यक आहे. ते खूप प्रामाणिकपणे, दूरदृष्टीने काम करतात. मानवजातीची सेवा करणाऱ्या डॉक्टरांच्या समस्यांचे निराकरण हे नरेंद्र मोदीच करू शकतात. वैद्यकीय व्यावसायिकांना जास्तीत जास्त मदत करण्याची आपली नेहमीच भूमिका असते. शहरातील डॉक्टरांच्या विविध प्रकारच्या समस्या सोडवण्यासाठी सातत्याने आपण प्रयत्न करू. डॉक्टरांवरील हल्ले थांबवण्यासाठी प्रभावी उपाययोजना करण्यासाठी तसेच अन्य समस्या सोडवण्यासाठी त्यापुढील काळात आपण प्रयत्नशील राहू, अशी ग्वाही सोलापुरातील एका बैठकीत डॉक्टरांना पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिली.
कार्यकर्ती असली पाहिजे असं त्यांनी स्वतः दाखवलं. पुण्यामध्ये काय झालं की अं, आठ आठ आमदार असल्यामुळे, पुण्यामध्ये आठ आठ आमदार असल्यामुळे अनेकांचं म्हणणं होतं की बुवा नाही, आम्ही आहोत ना, पण तीन तीन वेळा म्हणून पुरुषांची नावं रिजेक्ट झाली, महिला कार्यकर्ते. मग आम- खासदार होते गिरीश बापट, तिची सून जी सांगलीला नगरसेविका होती, तिकडची केळकर यांची बापट, तिने कार्यक्रमाला अँकर सभा जवळ दीड एक लाखाची.
परवाची कालची पुण्याची.
परवाची पुण्याची. वरती पुरुषांचं नाव पाठवलं अँकर म्हणून, अँकर म्हणजे कार्यक्रमाचं संचालन करणार, म्हणून रिजेक्ट होते, महिलेचं नाव पाठवलं. आम्ही ज्यावेळेला स्पर्धा बापटचं पाठवलं, म्हणजे बाप बापट साहेबांची सून, त्यावेळेला ते बापटाची सून म्हणून नाही, महिला म्हणून ओके. त्याला आम्ही तिथं सांगितलं.
सदरची बैठक भाजपचे युवा नेते श्रीनिवास संगा यांच्या पुढाकाराने घेण्यात आली. या बैठकीस डॉक्टरांनी आपल्या समस्यांचे निवेदन पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांना दिले. या बैठकीत सोलापूर शहरातील हॉस्पिटल्सचे डॉक्टर्स उपस्थित होते. यावेळी श्री प्रतिष्ठानचे संस्थापक तथा भाजप युवा नेते श्रीनिवास संगा यांनी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. डॉक्टरांच्या अडचणी सोडवण्यासाठी राज्य सरकार आणि केंद्र सरकार कटिबद्ध असल्याचे यावेळी श्रीनिवास संगा यांनी सांगितले. यावेळी पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते.